राजकारण, शेअर बाजार, मनोरंजन, गुन्हे, खेळ या सर्वांची गुंफण खबर आज तक न्यूज मराठी यवतमाळवर. आवाज महाराष्ट्राचा.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तालुका कृषी अधिकारी कार्यालय दारव्हा येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी आम्ही आलो असताना माननीय राजारामजी शिंदेसाहेब तालुका कृषी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले व समस्याचं निराकरण करण्यासाठी त्यांनी आम्हाला शनिवार रविवार हा दिवस सांगितलेला आहे. जर आमच्या शेतकऱ्यांच्या समस्या त्यांनी निकाली काढल्या नाही तर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब, जिल्हा कृषी अधिकारी साहेब यांना निवेदन देऊ व शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा आम्ही इशारा देत आहोत.